नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, उद्यापासून नेहा आणि आशूच्या लग्नाचा श्री गणेशा होणार असतो. पण आदल्या रात्री लक्ष्मण आणि भाऊंना काही चैन पडत नसते. ते दोघेही गप्पा मारत असतात आणि म्हणत असतात, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, आता आपल्यालाच हे लग्न बंद पाडावं लागेल, त्यांच्यातला गैरसमज मिटवावा लागेल आणि त्या दोघांना पुन्हा एकत्र आणावं लागेल. अशा त्यांच्यामध्ये गप्पा सुरू असतात. आणि तेवढ्यातच तिथे सीता येते. ती बरोबर त्या दोघांचं बोलणं ऐकते आणि बोलते, काय गैरसमज, कसला गैरसमज? अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं तरी तुम्हाला का कळत नाहीये? तुम्हाला त्या दोघांच्यात का पडायचंय? आता आशू आणि नेहाचं लग्न होतंय ना, मग होऊ द्या. आणि मुळात शिवा आणि आशू एकमेकांसाठी बनलेलेच नाहीयेत. शिवा आपल्या आशूसाठी परफेक्ट नाहीये. आणि मला वाटलं होतं आता तरी तुम्ही या सगळ्यामध्ये सामील व्हाल, तरी सुद्धा तुम्ही यामध्ये सामील होत नाही आहात. अहो त्या शिवाचं सत्य सगळ्यांच्या समोर आलंय, आशू समोर आलंय. आशूने सुद्धा तिचं ते सत्य स्वीकारलंय, मूव ऑन केलंय. तरी सुद्धा त्या शिवाला तुम्ही पाठीशी का घालता, तिची साथ का देता ना, तेच मला कळत नाहीये. अहो पोराच्या सुखापेक्षा तुम्हाला ती शिवा जास्त महत्वाची आहे का? तुम्ही का हट्टाला पेटलाय ना, तेच मला कळत नाही. ते काय नाही, आता खूप झालं. तुम्ही मला शपथ द्या, वचन द्या. आणि आशू स्वतःहून या लग्नासाठी तयार झालाय, त्यामुळे तुम्हाला शपथ तर घ्यावीच लागेल असं म्हणतच ती भाऊंचा हात घेते आणि तिच्या डोक्यावरती ठेवते आणि बोलते, बोला शपथ घ्या, तुम्ही यापुढे शिवा आणि आशूच्या नात्यामध्ये कोणतीच मध्यस्थी करणार नाही. तेव्हा आता भाऊंना नाईलाजाने शपथ घ्यावी लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी लग्नाच्या मुहूर्तमेढला सुरुवात होते. गुरुजी आलेले असतात, पूजा करत असतात, सगळे सावरून रेडी असतात. आशू सुद्धा नवीन कुर्ता घालून रेडी असतो. तेव्हा कीर्ती बोलते, अरे वा, नवरदेव काय रेडी झालाय बघा, तोडच नाही नवरदेवाला. तेव्हा सीताई सुद्धा बोलते, हो आशू खूप छान दिसतोयस. आशू गुरुजींच्या पाया पड. आशू आता गुरुजींच्या पाया पडतो. कीर्ती आता बाकी घरातल्या सगळ्या सदस्यांना बोलावते. संपदा, भाऊ, काका सगळ्यांनी बाहेर या. घरातली सगळी मंडळी आता बाहेर येते. गुरुजी बोलतात, आपण लग्नाचा श्री गणेशा करतोय आणि भाऊंच्या हस्ते आपण ही मुहूर्तमेढची पूजा करूया. या भाऊ समोर या. आणि अशा प्रकारे भाऊ, सीताई, आशू सगळे मिळून मुहूर्तमेढची पूजा करतात. पूजा झाल्यावर ही उत्साही कीर्ती बोलते, चला आपण मस्तपैकी फॅमिलीचा एक फोटो काढूया. संपदा काढ ना. संपदा बोलते, नाही नको. तेव्हा कीर्ती बोलते, अगं नाही का म्हणतेस, दरवेळी तूच काढतेस ना, काढ ना. तेव्हा आता संपदाला नाईलाजाने फोटो काढावा लागतो. मुहूर्तमेढ झाल्यानंतर तिथे आता मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. पण इकडे मात्र शिवा बिनधास्त असते. ती तिच्या गॅरेजवरती चहा पित असते गरमागरम. तेवढं तिथे पाना गँग पळत पळत येते आणि बोलते, शिवा अगं तिकडे मेहंदीला सुरुवात झाली, अगं तुला काय वाटतं की नाही, इथे आशूचं लग्न ठरलंय. अगं शिवा तू काहीच हालचाल करायला तयार नाहीयेस, याचा अर्थ तू हरलीयस का? शिवा बोलते, नाही, मी कधीच हरू शकत नाही, ना माझं प्रेम हरणार. मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हीही जास्त पॅनिक होऊ नका, शांत बसा.
तेव्हा सायलेन्सर बोलतो, हे बघ शिवा, तू जर काय करणार नसशील तर आम्हाला सांग, आम्ही करू, टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा शिवा बोलते, तुम्हाला काहीच करायची गरज नाहीये आणि जर तुम्हाला काही करायचं असेल तर मी सांगते तेच करा. असं म्हणतच ती पाना गँगला कोणता तरी प्लॅन सांगते. तेव्हा तो प्लॅन कोणता आहे हे तर नाही दाखवलेलं, पुढे ते कळेलच. इकडे आता नेहाच्या मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. नेहा देसाईंच्या घरी आलेली असते, पण त्यामध्ये कोणी सामील नसतं, फक्त सीताई आणि कीर्ती या दोघी सगळं उत्साहाने करत असतात. त्यामुळे सीताई आता उर्मिलाला गाठते आणि बोलते, उर्मिले अगं संपदा, लक्ष्मण आणि हे कुठे आहेत, जा पटकन घेऊन ये. तेव्हा कीर्ती बोलते, आई मी एक काम करते, मी आशूला घेऊन येते. असं म्हणतच ती आशूला घेऊन येते. आशू येतो आणि सोफ्यावरती बसतो. तेव्हा कीर्ती बोलते, आशू आता सोफ्यावरती बसायचं नाहीये, तुला तुझ्या नवरीजवळ बसायचंय. बघ ती मेहंदी काढतीये स्टेजवर, जाऊन बस तिच्याजवळ. आणि आता तिच्या लांब राहून तुला अजिबात चालणार नाहीये, आता यापुढे तुला कायम तिच्या जवळ राहायचंय, कळलं का? असं म्हणतच ती आशूचा हात पकडते आणि त्याला नेहाच्या शेजारी जाऊन बसवते. तर प्रेक्षकांनो, इकडे शिवाने काय प्लॅन सांगितलेला असतो माहितीये का? शिवाने पाना गँगला तिच्या हातावरती मेहंदी काढायला सांगितलेली असते. स्टेपनी आता तिच्या हातावरती, शिवाच्या हातावरती मेहंदी काढत असतो. पण पाना गँगला हे सगळं अजिबात पटलेलं नसतं. ते म्हणत असतात, शिवा हे सगळं तू का करतेस? तेव्हा शिवा बोलते, मला पटलंय ना म्हणून मी हे सगळं करतेय. इकडे आता उर्मिला संपदाला घेऊन येते. तेव्हा कीर्ती बोलते, संपदा अगं हे सगळं किती शांत आहे, चल ना गाणी लावूया, डान्स करूया. तेव्हा संपदा बोलते, नाही नको. आशू बोलतो, संपदा अगं काय झालं? तेव्हा सीताई बोलते, संपदा अगं घरामध्ये शुभ कार्य आहे, मग कशाला चेहरा पाडून बसलीयस? आता आपल्याला नवीन सुनेला ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे, हे लक्षात ठेव. आणि तुम्हाला मी शेवटचं सांगून ठेवते, घरामध्ये कुणीच वातावरण खराब करायचं नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, आई शांत हो, रागराग करू नकोस. आणि तसंही माझ्या भावाचं संपदाच्या डंबूचं लग्न आहे, कोणीही घरामध्ये वातावरण खराब करणार नाही. मी काम करते, गाणी लावते. असं म्हणतच ही कीर्ती गाणी लावायला जाते. तेवढं तर सीताई बोलते, उर्मिला एक काम कर, आशूच्या हातावरती मेहंदी काढ. तेव्हा आशू बोलतो, नाही नको, माझ्या हातावरती मेहंदी नको. तेव्हा सीताई बोलते, आशू नाही म्हणायचं नाही, ही पद्धत असते, जा उर्मिला जाऊन त्याच्या हातावरती मेहंदी काढ. उर्मिला जाते आणि मेहंदी काढू लागते. तेवढ्यातच कीर्ती गाणी लावते आणि सगळेच आता डान्स करू लागतात. इकडे आता गॅरेजवरती ही दिव्या येते. ती पाहते तर काय, स्टेफनी शिवाला मेहंदी काढत असतो आणि ते पाहून तर तिला आश्चर्यच वाटतं. ती बोलते, ए शिवा अगं हे काय करतेयस? तेव्हा शिवा बोलते, तुला दिसत नाहीये का मी मेहंदी काढतीये? आणि हे पाहून दिव्या जोरजोरात हसू लागते आणि बोलते, शिवा ज्या मुलावर तुझं प्रेम होतं, ज्या मुलाशी तुझं लग्न झालंय, तो मुलगा दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय आणि तू त्याच्या लग्नाची मेहंदी काढतीयस. तेव्हा शिवा बोलते, हसू नकोस आणि मला माझ्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे. स्टेफनी या मेहंदीमध्ये नावली छकुला, छकुलाचं नावली. आणि हे सगळं बघून तर दिव्या अजून जोरजोरात हसू लागते. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या प्लीज हसू नकोस. आणि मनातल्या मनात बोलतो, आता खूप झालं, आता काय सत्य आहे हे हुडकून काढायलाच पाहिजे. मी शिवाला त्रासात नाही बघू शकत.
इकडे आता ही संपदा मस्त डाव करते. ती बोलते, सीताई मला ना डान्स करून खूप कंटाळा आलाय, आपण एक काम करूया, आपण गेम खेळूया का? तेव्हा सीताई बोलते, आत्ता कसं, आत्ता कशी माझी जुनी संपदा परत आली, असं म्हणतच ती संपदाला मिठीत घेते आणि बोलते, संपदा बरं सांग तुझा काय गेम आहे? तेव्हा संपदा बोलते, त्यासाठी बाबा आणि भाऊ दोघेही लागतील, त्यांच्याशिवाय मज्जा येणार नाही. तेव्हा आता कीर्ती त्या दोघांना बोलावून घेते. तेव्हा आशू बोलतो, आता ह्या गेम वगैरेची काय गरज आहे, नको ना. तेव्हा संपदा बोलते, असं कसं, गेम तर खेळावाच लागणार आहे आणि या गेममध्ये मी आशू आणि नेहा या दोघांना प्रश्न विचारणार आणि त्या प्रश्नाची तुम्हा दोघांना बरोबर उत्तर द्यायची आहेत. आपण ना सुरुवात डंबोपासून करूया. सांग, नेहाचा आवडता कलर कोणता? तेव्हा आशू बोलतो निळा. तेव्हा संपदा बोलते, नाही मला ब्लॅक रंग आवडतो. संपदा बोलते, it's okay, आपण दुसरा प्रश्न विचारू. सांग, नेहाला कोणती जागा आवडते? तेव्हा आशू बोलतो लोणावळा. नेहा बोलते, नाही नाही मला माथेरान आवडतं. तेव्हा संपदा बोलते, बॅड वन, ठीक आहे आता आपण नेहाला प्रश्न विचारू. नेहा वहिनीला सगळं माहिती असणार आहे. मला एक सांग, माझ्या डंबोला काय खायला आवडतं? नेहा आता मुद्दामच बोलते, त्याला मोतीचूरचा लाडू आवडतो. तेव्हा आशू बोलतो, नाही नाही अजिबात नाही, मला नूडल्स आवडतात. तेव्हा संपदा बोलते, ठीक आहे मी आता दुसरा प्रश्न विचारते. सांग, डंबोचा आवडता प्राणी कोणता? तेव्हा आता नेहा मुद्दामच बोलते, कुत्रा. तेव्हा संपदा बोलते, नाही गो, त्याला मांजर आवडते आणि मला असं वाटतंय तुम्हा दोघांना ना एकमेकांबद्दल काहीच माहीत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, संपदा अगं त्या दोघांना थोडा वेळ लागेल, नंतर बघ ते एकमेकांना खूप चांगले ओळखतील. तेव्हा सीताई बोलते, एकदम बरोबर, त्यांना दोघांना एकमेकांना जाणून घेण्यासाठी थोडा वेळ तर लागेलच आणि त्यातच खरी मजा असते. पण आशूला मात्र हे सगळं खूपच खटकलेलं असतं. तो विचार करत असतो, मला तर या नेहाबद्दल काहीच माहीत नाहीये, मी हिच्याबरोबर संसार कसा करणार? शिवाला कसं सगळंच माहिती होतं, ती एकदम परफेक्ट होती. इकडे आता शिवा घरात आलेली असते. वंदी बोलते, शिवा अगं असं हातावर मेहंदी काढून काहीच उपयोग नाही, तुलाच आता काहीतरी करावं लागणार आहे. शिवा काहीतरी कर, मेहंदी नुसती काढू नकोस. आणि आजचा भाग इथे संपतो.